नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, जे आपल्या परिसरातील जसे की अंडेरा असेल, सेवानगर असेल, आसोला असेल, गुंजाळा असेल, मेंढगाव, बायगाव, त्याच्यानंतर सावखेड नागरे, तिकडे खाली वाघाळा, पाडळी शिंदे, वागद, तडेगावपर्यंत, इकडे नागणगाव, सुरा, सरंबा ह्या भागातील जे शेतकरी माझा व्हिडिओ पाहत असेल त्या शेतकऱ्यांनी कृपया मी समोर काय सांगतो ते काळजीपूर्वक ऐकावे. ही जी समोर आपल्या समोर जी नदी दिसते, हे जे नदीचं मोठं पात्र आहे, ॲक्च्युली ही नदी गोदावरीच्या खोऱ्यातील उपखोरं, पूर्णाचं जे उपखोरं आहे गोदावरी नदीचं, त्या उपखोऱ्यातून याचा उगम पावलेला आहे. आणि ही नदी त्या ठिकाणावर निघून ही फार हिचं पात्र फार रुंद, जवळपास तिचं पात्र 1000 ते 2000 मीटरचं असेल एक अंदाजे. आणि हे पात्र या नदीनं एवढं मोठं पात्र घेतलं, याच्यावरती हजारो गावं, आजूबाजूची जे गावं हे सिंचित होत जात आहेत. परंतु ह्या नदीचं पाणी, पाण्यापासून आम्ही जास्तीत जास्त एक विमानाच्या दिशेने जर घेतलं किंवा बंदुकीच्या गोळीच्यानं जर हिशोब काढला तर आम्ही जास्तीत जास्त 7 ते 8 किलोमीटरवरती आहे. आणि एवढं मोठं नदीचं पात्र असून सुद्धा, ज्या नदीमध्ये बारमाही पाणी असून सुद्धा त्या पाण्यापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेले आम्ही शेतकरी वंचित आहोत. त्या वंचित शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठी आम्ही जो लढा उभा केला आहे त्या लढ्याला आपण सर्वांनी नक्कीच साथ द्यावी एवढी अपेक्षा बाळगतो. आणि आज परत आम्ही देऊळगाव राजाला गेलो होतो आणि देऊळगाव राजाला आम्ही तहसीलदार मार्फत, जिल्हा अधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना परत आमच्या निर्णयावरती ठाम राहत एक इशारा दिलाय की येणाऱ्या 14 ऑक्टोबरपर्यंत आपण ह्या नदी पात्रातलं आपल्या स्वप्नातील जो नदी जोड प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं कुठल्या स्तरावर कुठले ध्येय धोरण आखायचे, कुठलं कशी अंमलबजावणी करायची ती करा. परंतु ह्या नदी जोड प्रकल्प करून सुद्धा नदी जोड प्रकल्प करून का होईना आमच्या अंढेरा सर्कलमध्ये किंवा आमच्या शेवटचं गाव वागतपर्यंत जे काय गावं 15-20 खेडे, 25 खेडे, 50 खेड्यांचा विकास होईल, हरित क्रांती त्या भागातील ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. कारण ह्या लघु प्रकल्पावरती जे वरती लघु खडक संत चोखामेळा सागर बनलेला आहे किंवा हा जर खर्चिक जर बाब असेल तर संत चोखामेळा सागरावर जो बनलेला आहे त्या सागराचा डावा कालवा हा आमच्या भागातून अवघ्या 200 ते 250 मीटरवरती जरी खोदकाम केलं तर आमचे सर्व परिसरातील जेवढे लघु प्रकल्प आहेत ते लघु प्रकल्प बारमाही तुडून भरलेले राहतील आणि आमच्या भागात हरितक्रांती येईल आणि आमच्या भागातील शेतकरी हा सुख आणि समृद्धीने नक्कीच संपन्न होईल. तो आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्याचा विकास होईल, त्याचा शैक्षणिक, मानसिक आणि सामाजिक सुद्धा विकास होईल. यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी भर द्यावा आणि आपल्या स्वप्नातील जो आपण नदी प्रकल्प आखलेला आहे, कारण आपण ज्यावेळेस मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली त्यावेळेस आपण DD news चॅनलला जी पहिली मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये आपण स्पष्ट उल्लेख केला आहे की मी नदी जोड प्रकल्प करून या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समृद्ध आणि सामाजिकदृष्ट्या समृद्ध करणार आहे किंवा शेतीदृष्ट्या यांना बारमाही सिंचन देणार आहे. तर त्या आपल्या शब्दांचं आपण पालन करावं आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांची आपल्या सर्वांना अशी नम्र आणि कळकळीची विनंती आहे की त्या आपल्या स्वप्नातील प्रकल्पाचा शुभारंभ, नदीजोड प्रकल्पाचा जो शुभारंभ आहे तो शुभारंभ आपण ह्या नदी खोऱ्यातून उगम पावलेल्या नदीचा, म्हणजे ज्याला आम्ही खडकपूर्णा नदी म्हणून ओळखतो, या नदीच्या का नदीजोड प्रकल्पाची आमच्या ज्या गावच्या अंढेरा असेल, गुंजाळा असेल किंवा मेरा शिवार असेल, यातून ज्या आमच्या नद्या उगम पावत्यात त्या नद्यांना जोडून आपला नदी प्रकल्प, हा स्वप्नातील नदी प्रकल्प हा साकार करावा आणि त्याचा शुभारंभाचा नारळ हा आम्ही आमच्या मातृतीर्थ सिंदखेड राजा मतदारसंघातून आपण करावा. आज जे परत मी 9 डिसेंबर रोजी परत एक प्रतिनिवेदन दिलेलं आहे 2 तारखेच्या निवेदनाच्या अनुषंगाने. त्या निवेदनामध्ये जी मी मुख्यमंत्र्यांना नम्र विनंती केली आहे, त्या नम्र विनंती अशी केली आहे की येणाऱ्या नदीजोड प्रकल्पाची अंमलबजावणी आमच्या मातृतीर्थ सिंदखेड राजा मतदारसंघातून, जो मराठवाड्याला लागून असलेला तालुका आहे देऊळगाव राजा, या दुष्काळग्रस्त देऊळगाव राजातून भागातून येणाऱ्या 15 डिसेंबरपासून मी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहे. कृपया याची शासनाने आणि मुख्यमंत्री महोदयांनी कृपया नोंद घ्यावी. एवढंच बोलून थांबतो. ऋणाई सदैव आपल्या.